नमस्कार, आज मी आपल्या समोर एक सुंदर गोष्ट घेऊन आलोय. गोष्टीचा नाव आहे नाही चा आदर करा. एकदा एका पक्षाने पावसाळ्यात अंडी घालण्यासाठी घर आणि निवारा शोधला. तिच्या शोधात तिला दोन झाडे दिसली आणि ती संरक्षण मागण्यासाठी गेली. जेव्हा तिने पहिल्या झाडाला विचारले, त्याने तिला आश्रय देण्यास नकार दिला. निराशेने ती दुसऱ्या झाडाकडे गेली आणि दुसरे झाड मान्य झाले. तिने स्वतःचे घर बनवले आणि अंडी घातली आणि मग पावसाळा आला. पाऊस इतका जोरदार होता की पहिले झाड पडले आणि प्रलयात ते वाहून गेले. पक्ष्याने हे पाहिले आणि थटून म्हणाला, स्टार, हे बघ, हे तुझे कर्म आहे. तू मला आश्रय दिला नाहीस आणि आता देवाने तुला शिक्षा दिली आहे. झाड शेवटच्या वेळी हसले आणि म्हणाले, मला माहीत होते की मी या पावसाळ्यात टिकणार नाही, म्हणूनच मी तुला नकार दिला. मला तुझा आणि तुझ्या मुलांचा जीव धोक्यात घालायचा नव्हता. पक्ष्याला अश्रू आले, कारण तिला आता कळले की ती आणि मुले का जिवंत आहेत. यावरून मला असं वाटतं की आपण नेहमीच कोणाच्या नाही ला त्यांचा अहंकार मानू नये. हेतू समजून घेण्याचा प्रयत्न न करता आपण आपले निर्णय घेतो. आपल्याला माहीत नाही त्यामागे आपल्यासाठी काय चांगले आहे. नेहमी नाही चा आदर करा. थांबा आणि आपण आपल्या मनात त्याबद्दल कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्याबद्दल खोलवर विचार करा.